नमस्कार मंडळी, आज आपण एकदम सोपी रेसिपी बघत आहोत. तर सध्या पितृपक्ष आहे, तर त्यामध्ये थापीव वडी किंवा पिठल्याच्या वड्या किंवा त्याला पाटवडी असंही म्हटलं जातं. याचं कसं होतं की बऱ्याच जणांना आहे ना असं वाटतं की खूप कठीण रेसिपी आहे किंवा करण्यासाठी खूप आपल्याला कष्ट लागतील, असं बिलकुल नाही आहे. अगदी सोप्या पद्धतीने आज आपण ही रेसिपी बनवलेली आहे आणि तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये किती सॉफ्ट आणि अशा छान अशा त्याचं टेक्स्चर आलेलं आहे. अगदी चिवट नाही, काही नाही आणि आतमध्ये सुद्धा तितक्या छान पोकळ आणि असे छान अशा लेअरमध्ये त्या दिसता आहात. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूयात. एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये पाव टीस्पून आपण ओवा आहे ना थोडा हातावर चोळून टाकला आहे. थोडीशी हळद टाकायची त्यामध्ये किंवा तुम्ही फोडणीमध्ये टाकू शकता. थोडंसं जिरं टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर आता जेवढं पीठ घेतलेलं आहे ना तेवढीच वाटी भरून मी पाणी घेतलेलं आहे आणि अजून थोडी अर्धी वाटी म्हणजे साधारण दीड वाटी मी इथे पाणी घेतलेलं आहे. पण तुम्ही सुरुवातीला जास्त पाणी टाकू नका, छान असं मिक्स करून घ्या विक्स विस्करने आणि मग आवश्यकतेनुसार थोडंसं अजून पाणी तुम्ही टाकू शकता. आता आपण कढई गरम केली, त्यामध्ये ना मी ठेचा तयार केलेला आहे, हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक असं जिरं टाकून. आता आपण तो ठेचा आहे ना तेलामध्ये छान तळून घ्यायचा आहे. थोडंसं हिंग टाकायचं. आता हळद तर मी पिठामध्येच टाकली होती किंवा तुम्ही इथे फोडणीमध्ये सुद्धा टाकू शकता. थोडासा कढीपत्ता टाकला आणि आपण जे पीठ मिक्स करून घेतलेलं आहे ना ते अगदी बारीक धारेने सोडायचं या फोडणीमध्ये आणि एका साईडने आपण एका चमच्याने ना हे ढवळत राहायचं सतत आणि एका साईडला आपण थोडंसं गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. आवश्यकता वाटल्यास अजून एक दोन टेबलस्पून आपण पाणी याच्यामध्ये टाकू शकतो. तर तुम्ही कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकतात. बघा आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात, जसं आपण पिठलं बनवतो ना त्याच पद्धतीने हे सर्व आपण क्रिया केलेली आहे. आता त्यामध्ये थोडंसं कोथिंबीर टाकायची आणि पुन्हा सतत ढवळत राहायचं जेणेकरून खाली जास्त चिटकत नाही आणि छान असं त्याचे गुठळ्यासुद्धा होत नाही आणि एकसंध असं छान एकजीव असं मिश्रण तयार होतं. आता छान मिक्स झाल्यानंतर आहे ना आपण काय करायचं, एक पाच मिनिटासाठी वाफ द्यायची त्याला, झाकण लावून वाफ काढायची आणि मग पुन्हा थोडंसं मिक्स करून घ्यायचं. असं दोन वाफा काढायच्या किंवा बेसन पूर्ण शिजेपर्यंत आहे ना छान असं व्यवस्थित असं वाफ काढून घ्यायची आणि मिक्स करत राहायचं अधूनमधून. आता छान असं पिठलं तयार झालेलं आहे बघा आणि त्याला घट्टपणासुद्धा आला आहे. अगदी जास्त टाईट घट्ट पीठ नाही करायचं, नाहीतर त्याच्या वड्या थोड्याशा अशा जाड होतात आणि खाताना अशा थोड्या म्हणजे घट्टसर होतात, ते असं खाताना असं अलवार नरम नाही लागत. तर तुम्ही असे टेक्स्चर राहू ठेवू शकतात. आता तेल लावलेल्या ताटावरती मी हे पसरवून घेतलं, त्यामध्ये थोडीशी खसखस आणि ओलं खोबरं ना किसून टाकलं, थोडीशी कोथिंबीर टाकली आणि छान थंड होऊ दिलं. थंड झाल्यानंतरच त्याच्या वड्या करायच्या, म्हणजे त्या छान अशा वड्या तयार होतात.
तर तुम्ही बघू शकता ताटलीला तेल लावल्यामुळे अशी वडीसुद्धा पटकन सुटली आणि तुम्ही बघू शकता त्याचं टेक्स्चर अगदी जास्त असं घट्ट नाही आहे, असं निबर म्हणतो ना आपण तसं नाही आहे, अगदी आतमध्ये पोकळ असे लेअर आलेले आहेत आणि असं एकदम हलकी फुलकी अशी पा वडी तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने ही रेसिपी तयार करून पहा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असणार तर सबस्क्राईबचा बटन नक्की प्रेस करा. आता भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल ना खूप खूप धन्यवाद. Thank you.